TCN news मध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो नमस्कार. आज आम्ही घाटंजी नगर परिषदेच्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक भाजपातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधील अंतर्गत मतभेद आणि गटबाजी विषयीचे एक सविस्तर विश्लेषण सादर करीत आहोत. काल परवाच घाटंजी येथील गजानन ढवळे यांच्या LSD celebration हॉलमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या पूर्व आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीस माजी आमदार आणि घाटंजी तालुक्यातील नेते अण्णासाहेब पारवेकर गटाचे बहुतांश माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर दुसरीकडे या भागाचे आमदार राजू तोडसाम गटाचे समजले जाणारे गजानन ढवळे व त्यांच्या सहकारी कार्यकर्त्यांचीही उपस्थिती होती. परंतु या बैठकीत मूळ स्वयंसेवक संघाचे नेते, विद्यमान बुद्धिजीवी सेलचे जिल्हाध्यक्ष मधुसूदन चोपडे, युवा मोर्चाचे केतन सूचक, दत्ता कोंडेकर, रामसिंग राठोड तसेच अनेक जुने जाणते पदाधिकारी व कार्यकर्ते मात्र अनुपस्थित राहिले. हे सर्व कार्यकर्ते मूळ भाजपाच्या विचारधारेचे मानले जातात. अण्णासाहेब पारवेकर यांनी नगराध्यक्ष पदाकरिता काही इच्छुक उमेदवारांची नावे पक्षाकडे शिफारस केल्याचे समजते. परंतु या बैठकीपासून या संभाव्य उमेदवारांना जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आल्याची चर्चा शहरात रंगली आहे. बैठकीचे ठिकाण असलेल्या LSD celebration हॉलचे मालक स्वतः गजानन ढवळे असून ते नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत आणि आमदार राजू तोडसाम यांनी सुद्धा त्यांच्या उमेदवारीची शिफारस पक्षाकडे केली असल्याचे समजते. त्यामुळे त्यांनाच भाजपाची उमेदवारी मिळण्याची शक्यता स्थानिक पातळीवर व्यक्त केली जात आहे. पक्षाच्या आदेशानुसार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त म्हणजेच राष्ट्रीय एकता दिनाचे औचित्य साधून भाजपाने शहरातील मतदारांशी संपर्क साधण्याचा उपक्रम राबविला. मात्र या संपर्क मोहिमेत शहरातील केवळ काही भागातच पोहोच साधल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. अनेक माजी पदाधिकारी आणि नेत्यांनी या उपक्रमात दांडी मारल्याची चर्चा संपूर्ण घाटंजी शहरात सुरू आहे. पारवेकर गटाचे समर्थक कार्यकर्ते उपस्थित असले तरी त्यांच्या मनातील वेदना स्पष्ट जाणवत होत्या. सध्याच्या परिस्थितीत आमदार गटाचे वर्चस्व गजानन ढवळे यांच्या रूपात स्पष्ट दिसत आहे. या साऱ्या घडामोडींमुळे भाजपातील अंतर्गत गटबाजी, ज्युनियर सिनियर वाद आणि मान सन्मानाच्या संघर्षाचे वातावरण अधिक तीव्र झाले आहे. मित्रांनो, जे लोक आपल्या पक्षातील अंतर्गत मतभेद मिटवू शकत नाहीत, गटबाजी थांबवू शकत नाहीत आणि संघटनेतील मतैक्य टिकवू शकत नाहीत, असे लोक खरंच नगराध्यक्ष व नगरसेवक म्हणून संपूर्ण घाटंजी शहर सांभाळू शकतील का? हा एक मोठा आणि महत्त्वाचा प्रश्नचिन्ह निश्चितच निर्माण झाला आहे. या सर्व राजकीय हालचालींचा परिणाम नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार गजानन ढवळे यांच्या भवितव्यावर नेमका काय होतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दुसरीकडे जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत असून काही जण पक्ष सोडून इतर गटात प्रवेश करीत असल्याचे चित्र दिसते. यवतमाळ येथील भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी पक्षातील स्थानिक नेत्यांच्या वागणुकीला कंटाळून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. तसेच मांजरी येथील माजी तालुकाध्यक्ष दत्ता कोंडेकर यांनीही आदिवासी समाजातील उमेदवार तयार करून भाजपात संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न केला, परंतु गटबाजी आणि अंतर्गत हेवेदावे पाहून त्यांच्याशी संबंधित उमेदवारानेही शेवटी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असल्याची माहिती आहे. सध्या घाटंजी भाजपात आउट गोविंदांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून पक्षात आटा कम फकीर जादा असे चित्र दिसत आहे. या साऱ्या परिस्थितीचा थेट परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर पडणार हे निश्चित. मित्रांनो, आमचे हे विश्लेषण आपल्याला आवडले असेल तर नक्कीच आमच्या TCN news media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअर करा. तसेच आपले मौल्यवान मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.